आनंद आहे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेला आनंद, त्यांच्याबद्दल आदरभाव व्यक्त करण्यासाठी दोन विद्यार्थिनींनी आपलं मत व्यक्त करण्याची परवानगी मागितली. मी त्या विद्यार्थिनींना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्याचं आमंत्रण करतो. त्यामध्ये इयत्ता 7वीमध्ये शिकणारी आर्या उदुंबर सपाटे हिनं आपलं मनोगत व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, तारापूर गावचे ग्रामस्थ व पालकवर्ग, आमच्या प्रशालेतील विद्यार्थी, शिक्षक यांना सर्वांना इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आर्या उदुंबर सपाटे प्रणाम करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. आम्ही जेव्हा खाली बसत होतो तेव्हा आमच्या कपड्याला धूळ लागत होती. खरे साहेबांनी आम्हाला बेंच उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे प्रशालेच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद आर्या. यानंतर सौंदर्या नितीन गायकवाड इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी आपलं मनोगत व्यक्त करेल.
माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, पालकवर्ग आणि इथे बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना इयत्ता 10वीची विद्यार्थिनी सौंदर्या नितीन गायकवाड सादर प्रणाम करते. ज्यांचे विचार थोर आणि विचाराहूनही कार्य थोर असलेले व्यक्तिमत्व समाजसेवक माननीय श्री राजाभाऊ खरे साहेब यांचे मी आपल्या प्रशालेतर्फे सहर्ष स्वागत करते. ज्यांनी आम्हाला बेंच उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे आम्ही बेंचवर बसू शकतो. त्यांनी केलेल्या या योगदानासाठी मी आमच्या प्रशालेकडून त्यांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते आणि देव त्यांना या कार्यासाठी बळ देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
यानंतर उपस्थित पालक या ठिकाणी मार्गदर्शन करतील. श्री छगन पवार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
चांदण्याने उमलावं, चांदण्याने उमलावं चंद्रासाठी आणि फुलाने फुलावं, फुलाने फुलावं ते भ्रमरासाठी आणि छगन पवारनं बोलावं ते फक्त गंगाई सपाटे विद्यालयासाठी. आणि म्हणून मित्रांनो, मुलीने सांगितले की बाबा आम्ही खाली बसत होतो आणि खाली बसत असताना आमच्या कपड्यात धूळ लागत होते. अगदी रास्त बरोबर आहे. आम्ही शाळा शिकत असताना भाऊ आम्ही खाली बसायचो, आमचा कार्यक्रम फार मोठा असायचा. आम्हाला मधल्या सुटीत शाळेतनं सोडायचे आणि अख्ख्या गावभर फिरून शेण आणायला लावायचे, शेण आणायचे आणि आम्ही शाळा सारवायचो आणि त्या सारवल्यावर पुन्हा ठिकाण टाकायचो आणि आम्ही बसायचो. असा कार्यक्रम आमचा असायचा. त्या मानाने तुम्ही विद्यार्थी नशीबवान आहात. इथं व्यासपीठावर विराजमान असलेले समाजसेवक राजाभाऊ खरे, त्यांच्या सोबतीला मनोहर भाऊ, आता डबल भाऊ म्हटले तर चालेल, एका भाऊने 38 वर्ष शिवसेनेमध्ये राहून राजकारणाबरोबर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा वसा चालवला. बाळासाहेब ठाकरे नेहमी त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे की बाबा शिवसेना चालवत असताना कार्यकर्त्यांनी 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा, म्हणजे राजकारणाबरोबर समाज सुधारला पाहिजे. आणि त्याच बाळासाहेबांचा विचार सार्थ घेऊन राजाभाऊंनी गेले 2 वर्ष झालं आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये कामाचा सपाटा लावलेला आहे. आणि भाऊने 80% समाजसेवा करत असताना प्रत्येक गावगाड्यात, वाडे वस्त्यात, मला वाटतं एप्रिल मे मध्ये, मार्च मध्ये ज्या अत्यंत कडक उन्हाळा पडला होता, अशा कडक उन्हाळ्यामध्ये मोहोळ तालुक्याला 14 ते 15 टँकरनं पाणी पुरवठा केला. बरोबर आहे का भाऊ? ज्या वाड्या वस्त्याला, ज्या गल्लीला पाणी मिळत नव्हतं अशा ठिकाणी भाऊनी स्वखर्चातून तिथं टँकर लावले आणि रोज सकाळ संध्याकाळ पाणी पुरवलं. ज्या गावामध्ये पंप नाही, पाण्याची सोय नाही, त्या गावामध्ये होल पाडून त्याला मोटर बसवली, काही ठिकाणी फिल्टर बसवलं आणि स्वच्छ पाण्याची सोय केली. ज्या गावाला वाडी वस्त्याला, छोटंसं गाव आहे, वाडी वस्ती आहे, त्या 4 वस्त्या आहेत, त्याला रस्ता नाही, अशा ठिकाणी भाऊन स्वखर्चातून मुरुम टाकले आणि त्या ठिकाणी रस्ते बनवले. म्हणजे असे एक नाही अनेक कार्यक्रम सांगता येतील. ज्या ज्या शाळेने भाऊकडे मागणी केली की बाबा आमच्या शाळेला बेंच द्या, आमच्या शाळेला इमारत नाही, आमच्या शाळेला काय अमुक नाही, तर भौतिक सुविधा देण्याचं काम भाऊनी केलेलं आहे. अशा एक ना एक, मला वाटतं पेनूरची शाळा असेल, तुमची ही शाळा असेल, तारापूरची अजून एक शाळा, मला वाटतं कोणत्या संस्थेचं, कर्मयोगी संस्थेचं नाव, त्याही शाळेच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, ह्याही शाळेच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. म्हणजे भाऊ तुमच्या बरोबर आम्ही काम करत असताना आमच्या सुद्धा कार्यकर्त्याचं मोठं नशीब आहे की नवीन पोरं, नवीन नेतृत्व, नवीन जे कर्तृत्व मुलं जे शिकणार आहेत त्या मुलांना आम्हाला सुद्धा विचार करण्याची किंवा विचार देवाणघेवाण करण्याची संधी मिळते. आणि म्हणून भाऊ तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे आणि तुमच्या जोडीला दुसरे मनोहर भाऊ आहेत. भाऊ तुमचंही कार्य काय असं कमी नाही. तुम्ही समाजामध्ये शाळा काढल्या, कॉलेज काढले, एका बाजूला तुम्ही शिक्षण देताय मुलांना, दुसऱ्या बाजूला समाजाच्या आर्थिक पिछेहाट होऊ नये म्हणून तुम्ही बँका काढल्या, पतसंस्था काढल्या आणि त्या माध्यमातून एका बाजूला तुम्ही मुलांना शिक्षण दिलं आणि दुसऱ्या बाजूला तीच मुलं जर शिकून मोठी झाली तर त्यांना नोकरी नाही लागली तर व्यवसायासाठी म्हणून तुम्ही आर्थिक मदत करताय. तुमचं बी काम भाऊ काही कमी नाही. आणि म्हणून आज दुग्ध शर्करा योग म्हटलं तर चालणार नाही. त्या व्यासपीठावर दोन भाऊ एकत्र आले ते भाऊ तुम्ही जरी गंगाई सपाटीचा वृक्ष लावलेला असला, छोटंसं रोपटं लावलेलं असलं तरी राजाभाऊच्या रूपाने त्या वृक्षाला पाणी घालण्याचं काम येणाऱ्या काळात, पुढच्या काळामध्ये होईल आणि ह्या गंगाई सपाटीचा छोटंसं रोपटाचं वटवृक्षामध्ये रूपांतर होईल, त्यात तीळ मात्र शंका नाही भाऊ. आणि म्हणून समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही शिका, शिकून मोठं व्हा.
कर्मवीर भाऊराव पाटलांनी म्हटलंय, शिकणं शिक्षण, शिकणं म्हणजे काय, तर शिक्षणाची व्याख्या शिकून शहाणं होणं आणि पुढे जाऊन नोकरी करणं म्हणजे शिक्षण नव्हं, तर शिकून शिकून पुढे जाणं आणि जे डोक्यात शिकलेलं आहे ते सत्यात उतरवणं आणि त्या सत्यात उतरवणं, त्याच्या आधारे जगणं, त्या आधारे माणसाला जगता यावं, ह्याला शिक्षण म्हणतात ते. आणि शिकून जर नोकरी लागली तर ह्याला शिक्षण म्हणत नाही ते. आणि म्हणून भाऊ तुकाराम महाराजांनी एक अभंग सांगितलेला आहे, जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले, जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले, म्हणजे जो कोण पिचडलेला आहे, जो थकलेला आहे, जो गांजलेला आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, अशा तुम्ही आपलंसं केलंय. आणि तुकाराम महाराज पुढे म्हणतात, जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले, त्याचीच देव जाणावा आणि तोच पांडुरंग मानावा. या वक्तीप्रमाणे भाऊ आपण जे काय रंजल्या गांजल्याला सगळ्याला आपण मदत करत आहात आणि तुम्ही अशीच मदत पुढे चालू ठेवावी हे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण आपले शालेय जीवनातील अनुभव सांगून आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरित केलं त्याबद्दल धन्यवाद. यानंतर.